राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारतीय जीवन विमा महामंडळनं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या जानेवारी ते मार्च तिमाहीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि सर्व सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांना मागे टाकलं आहे. एल I सीनं या कालावधीत अडोतीस टक्के वाढीसह एकोणीस हजार तेरा कोटी रुपयांचा जबरदस्त निव्वळ नफा कमवलाय, जो आतापर्यंतचा तिचा सर्वाधिक तिमाही नफा आहे. विमा क्षेत्रातील ही महाकाय कंपनी जनतेच्या विश्वासाच्या आणि मजबूत रणनीतीच्या आधारे नफ्याच्या शर्यतीत अव्वल स्थानावर आली आहे. एल I C नंतर देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक एस बी आय दुसऱ्या क्रमांकावर आहे, ज्यानं या तिमाहीत अठरा हजार सहाशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा नफा कमवलाय. जर आपण दोन हजार चोवीस पंचवीसच्या संपूर्ण आर्थिक वर्षाबद्दल बोललो तर एस बी आय सत्तर हजार नऊशे एक कोटी रुपयांच्या नफ्यासह पहिल्या क्रमांकावर आहे, तर एल I सीनं संपूर्ण वर्षात अठ्ठेचाळीस हजार एकशे एक्कावन्न कोटी रुपयांचा निव्वळ नफा नोंदवलाय. एल I सीच्या निकालांच्या घोषणेनंतर अठ्ठावीस मे रोजी त्यांचे शेअर्स आठ टक्के वाढून नऊशे बेचाळीस पूर्णांक पंचावन्न रुपयांवर बंद झाले आहेत. ट्रेडिंग दरम्यान शेअर नऊशे अठ्ठेचाळीस रुपयांवर पोहोचला. कंपनीचे मार्केट कॅप पंचेचाळीस हजार दोनशे तेवीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटींनी वाढून पाच पूर्णांक शहाण्णव लाख कोटी ओलांडले. एल I सीचे ॲसेट अंडर मॅनेजमेंट देखील गेल्या वर्षी मार्चमधील एकावन्न पूर्णांक एकवीस लाख कोटींवरून सहा पूर्णांक पंचेचाळीस टक्के वाढून चोपन्न पूर्णांक बावन्न लाख कोटी झाले. इतर प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांची कामगिरी पुढील प्रमाणे: कोल इंडिया नऊ हजार सहाशे चार कोटी, पी एफ सी आठ हजार तीनशे अठ्ठावन्न कोटी, एन टी पी सी सात हजार आठशे सत्त्याण्णव कोटी, I O C सात हजार दोनशे पासष्ट कोटी, ओ एन जी सी सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी, आर ई सी लिमिटेड चार हजार तीनशे चार कोटी, पॉवर ग्रीड चार हजार एकशे त्रेचाळीस कोटी, सेल एक हजार दोनशे एक्कावन्न कोटी. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.